न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करते. अमरावती शहरात खुलेआम फिरणाऱ्या तीन चेन स्नॅचरला स्थानिक गुन्हे शाखेच्या युनिट एकच्या पथकाने अटक केली आहे आणि चौकशी केली असता त्यांनी तीन गुन्ह्याची कबुली सुद्धा दिली आहे. त्यानंतर पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून गुन्ह्यात वापरलेल्या तीनही दुचाकी जप्त करण्यात आल्या आहे. शेख इरफान शेख जब्बार वय वीस, शेख समीर वय एकवीस आणि शेख फैजान शेख रहीम वय अठरा अशी अटकेतील चेन स्नॅचरची नावे आहेत. शहरात चेन स्नॅचरच्या घटना सातत्याने वाढत असल्यामुळे महिलांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे आणि याबाबतची पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी गंभीर दखल घेत दोन दिवसांपूर्वी आयुक्तालयातील सर्व ठाणेदार व पथक प्रमुखांची बैठक घेऊन शहरात होत असलेल्या चेन स्नॅचिंगच्या व चोरीच्या घटना रोखण्याकरता चांगलेच खडसावले. त्यामुळे गुन्हे शाखेच्या पथकाने शहरात घडलेल्या चेन स्नॅचिंगच्या घटनास्थळाची पाहणी केली असता तेथील सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केल्यानंतर दुचाकीवर आलेल्या चेन स्नॅचरपैकी मागे बसलेल्या युवकाचे लांब केस व सळपातळ बांधा असल्याचे स्पष्ट झाले आहे आणि युवकाचा शोध घेतला असता संबंधित युवक नागपुरी गेट हद्दीतील इक्बाल नगर चौकात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. तात्काळ पोलिसांनी त्याला ताब्यात घेत शहरात तीन महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावल्याची कबुली दिली आणि त्यानंतर पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. गुन्ह्यात वापरलेल्या तिन्ही दुचाकी जप्त सुद्धा केल्या आहेत. या कारवाईमध्ये पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या मार्गदर्शनात गुन्हे शाखेच्या युनिट एक चे पोलीस निरीक्षक गोरखनाथ जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीष वाकोडे, उपनिरीक्षक प्रकाश झोपाटे, पोलीस कर्मचारी सतीश देशमुख, फिरोज खान, सचिन बहाळे, अलीमुद्दीन खतीब, नाझीमुद्दीन सय्यद, सचिन भोयर, विकास गुडदे, सूरज चव्हाण, निखिल गेडाम, रोशन माहुरे, किशोर खेंगरे तसेच सायबर ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिकेत कासार, निखिल माहुरे, अनिकेत वानखडे यांचा समावेश होता.